नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आपण पाहतच आहोत सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठवाड्यात सतत पावसामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले. यासाठी आज जिंतूर तालुक्यातील दुधना व बोरी सर्कलमधील शेतकरीने आज दिनांक 19 ऑगस्ट रोजी जिंतूर तहसीलदारांना निवेदन दिले. त्यात नमूद केले, प्रत्येक शेतकरींचे शेतातील पंचनामे करावे, अन्यथा लोकशाही मार्गाने 22 ऑगस्ट रोजी जिंतूर तहसील कार्यालयासमोर उपोषण करणार असे त्यांनी सांगितले. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत, काय सांगितले त्यांनी.
शेतकरी एकजुटीचा विजय असो. जिंतूर तालुका अतिवृष्टी जाहीर झालंच पाहिजे, दुष्काळग्रस्त जाहीर झालंच पाहिजे, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 मदत मिळालीच पाहिजे, शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 मदत मिळालीच पाहिजे. एवढी
त्यामध्ये संपूर्ण ढगफुटी झालेली आहे. कृषी मंत्र्यांना विनंती आहे की संपूर्ण कर्जमाफी करावं महाराष्ट्राची आणि आम्हाला मोकळं करावं. एवढंच सांगून मी दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही माननीय तहसीलदार मार्फत राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे. तसं तर राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे की परभणी जिल्हा संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. अशामध्ये अपेक्षित होतं की पंचनामे व्हावेत आणि राज्य सरकारने दखल घेऊन मदत जाहीर करावी, परंतु राज्य सरकार झोपेचं सोंग घेत आहे की काय असा प्रश्न या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून आम्ही 2-3 दिवसापासून वाट बघत होतो राज्य सरकार मदत जाहीर करतं की काय. मदत जाहीर न केल्याने आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. येत्या 22 तारखेला जिंतूर तहसील कार्यालयासमोर आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत.
रवाना होत आहेत तरी हे दृश्य पाहून आम्ही इथं रस्त्यात थांबून याची पाहणी केली. कापसाची पाहणी केली असताना हे गुडघ्या इतकं पाणी आहे कापसामध्ये आणि अतिवृष्टी झालेली आहे जिंतूर तालुक्यामध्ये. याचे पंचनामे तात्काळच करावा, तहसीलदार साहेबांनी आदेश द्यावा, तलाठी ग्रामसेवक यांना ताबडतोब रवाना करावा पाहण्यासाठी. एवढीच बोलतो, थांबतो.